मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी प्रशासनात मोठा फेरबदल करत 20 सनदी अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश दिलेत. या अंतर्गत वसई विरार महापालिकेचे नवीन आयुक्त मनोज कुमार सूर्यवंशी असणार, तर दीपा मुधोळ मुंडे यांची समाज कल्याण आयुक्तपदी नियुक्ती झाली आहे. काही दिवसांपूर्वी राज्य महसूल सेवेतून भारतीय प्रशासन सेवेत दाखल झालेल्या डझनभर अधिकाऱ्यांच्याही बदल्या करण्यात आल्या आहेत. निलेश घटने पर्यटन विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक, ज्ञानेश्वरी खिलारी जमाबंदी आयुक्त तथा भूमी अभिलेखांचे अतिरिक्त आयुक्त, अनिल पवार मुंबई झोपडपट्टी पुनर्विकास प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी ठाणे येथे, तर सतीश खडके पुणे झोपडपट्टी पुनर्विकास प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून जबाबदारी सांभाळतील. भालचंद्र चव्हाण राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे संचालक, विजयसिंह देशमुख अण्णासाहेब जाधव आर्थिक विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक, विजय भाकरे विदर्भ वैधानिक महामंडळाचे सदस्य सचिव, तर त्रिगुण कुलकर्णी यशदा संस्थेचे उपमहासंचालक, तर गजानन पाटील पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्त झाले. याशिवाय पंकज देवरे पुणे महापालिका परिवहन महामंडळाचे अध्यक्ष, महेश पाटील आदिवासी विकास व संशोधन परिषदेचे आयुक्त, मंजिरी मनोरकर राज्य शेती विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालकपदी, तर आशा खान पठाण यांची मुख्यमंत्री कार्यालयात नागपूर येथे नियुक्ती झाली. प्रशासकीय बदल्यांच्या या शृंखलेमुळे राज्य प्रशासनात नवा टप्पा सुरू झाल्याचं स्पष्ट झालंय. The police news bureau, Mumbai.